झुला झुल पालकाला घेऊन पाटली, चांदणी ग चांदणी बंधाची गधनी.
नमस्कार मंडळी, हौशी मराठी राज्य नाट्य स्पर्धा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आपण ratnagiri केंद्रावर आहोत आणि आजचं नाटक आहे चांदणी. सहयोग ratnagiri या संस्थेचे नाटक आहे आणि या नाटकाचे दिग्दर्शक अजिंक्य केसरकर आज आपल्याबरोबर आहेत. आपण जाणून घेऊया की काय आहे नाटक आणि कशी असणार आहे गोष्ट. अ, स्वागत आहे अजिंक्य.
नमस्कार.
अ, थोडं नाटकाबद्दल बोला ना.
अ, नाटक हे शेतकरी कुटुंबावरती आहे, म्हणजे गरीब शेतकरी कुटुंबावरती, त्यामधील अ, तीन पात्रावरती, म्हणजे आई, वडील आणि मुलगा.
बरं.
अ, थोडक्यात आसमानी आणि सुलतानी संघर्ष ज्या पद्धतीने असतो तो यामध्ये दाखवण्यात आलेला आहे.
हां, कसं वाटलं नाटक?
नाटक खूप छान होतं आणि ते भरपूर रिअलिस्टिक वाटत होतं. त्याच्यात जे ॲक्टिंग वगैरे केली ना त्यांच्या अभिनेत्यांनी, ती खूप आवडली आम्हाला. छान झालं नाटक.
अम, त्याच पद्धतीने बाप व मुलगा याच्यामधलं नातं आणि त्याच्यामध्ये अ, त्याचा दुवा बनणारी आई, हे इथे कथानक कसं घडतं इथे.
नाही नाही, अतिशय सुंदर सादरीकरण, अप्रतिम. आणि बेसिकली नेपथ्यच नव्हे तर तीनही कलाकार तगडे होते. अतिशय सुरेख. म्हणजे स्पर्धा खऱ्या अर्थाने सुरू झाली असं म्हणता येईल आज.
वा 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 वा. अ, थोडंसं कॉस्ट्युमवरून तुम्हाला वाटत असेल, पण ते बहुतेक पात्र असल्यामुळे असं असणार आहे. मी <laughs> मी मुद्दाम का सांगतो हे, कारण आपण गेल्या का कालच्याच व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की तरुणांनी या स्पर्धेकडे आणि नाटकाकडे वळलं पाहिजे. तर दिग्दर्शकच नाही, अख्खी टीम त्यांची तरुण असणार आहे. म्हणजे शरीराने तरुण ही, मनाने तर तरुण आहेतच. अ, कथानक काय आहे?
वेगळं नाही हा? दोन तर चांगलं खायला मिळतं, राहायला घर आहे, काम करायला शेत आहे, हा? अजून काय पाहिजे तुला?
कथानक असं आहे की अ, शेतकरी कुटुंबामध्ये अ, त्यांनी अ, वडिलांनी आपलं शेत गहाण ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये त-, त्या, त्यामुळे मुलाच्या मनामध्ये एक राग निर्माण झालेला आहे आणि त्याचे वडील त्याला सतत शिवराळ भाषेत अ, शिव्या दे, हे दे, सा हे करत असतात आणि ते त्याला अ, थोडक्यात ते असं दाखवत असतात की तुला जगण्यासाठी काय नेमकं करावं लागेल ते त्याला घडवण्याचा प्रयत्न करत असतात. पण ते घडताना त्याला असं वाटत असतं की हे मला कुठेतरी शिवराळ दे, मला शिक्षण नाही दिलं, मला हे केलं, मला त्या पद्धतीने बाजूला केलं आहे, मला म्हणजे समाजामध्ये मला नीट वागता येत नाही, वावरता येत नाही, तर माझ्या बाबांमुळे.
आलं ना.
मग ह्या दोघांमधला दुवा बनते ती आई. आई सांगत असते मग की अरे तुझे वडील या या गोष्टीसाठी असं असं करत असतात. मग तो सांगतो मग हे असं ह्या ह्या पद्धतीने का प्रेझेंट करतात, मला ह्या पद्धतीने का बोलतात, माझ्या समाजासमोर माझा अपमान का करतात. तर ती त्या दोघांमधला दुवा बनते. ती सांगत असते की तसं नाही आहे ते, ते तुझा शेवटी बाप आहे, कितीही काही झालं तरी शेवटी आपल्या बा बापाला आपल्या मुलाचीही काळजी असतेच. आपला समाज किती त्या मुलाचा फायदा घ्यावा की आमच्यानंतर तुझं काय व्हावं, होऊ नये चांगलं वाईट, ह्यामध्ये ते वडील त्याला ते करत असतात, गाईड करत असतात. पण मुलाला ते समजून घ्यायचं नसतं.
तिचा जन्म धान्याची भाकर आणि भाकरीचा घास करण्यात जातो, तिला बाय म्हणतात. ए, मग कोण हात लावायचा नाही सांगून ठेवते.
खूप सुंदर सेट तर इतका आकर्षक होता, अगदी रिअल हे वाटलं आणि सगळं ऑलराऊंड हे परफॉर्मन्स.
पण काही सीन्स त्याच्यामध्ये असे आहेत, ते मळ्यामध्ये आहे, शेतामध्ये आम्ही अख्खा मळा दाखवलेला आहे.
हो,
आम्ही त्या जो ऊस वापरलेला आहे तो आम्ही प्रॉपर शेतातून कोल्हा kolhapur मधनं ऊस आणलेला आहे.
क्या बात आहे. म्हणजे मागे दिसतोय आपल्याला अगदी.
हां, आम्ही प्रॉपर ऊस आणलेला आहे, दोन टन एक टन ऊस आणलेला आहे आणि आम्ही मळ्यावरती ते करतोय.
वा
खूप छान, एकदम सुंदर आणि म्हणजे थोडंसं कॉमेडी पण आणि असं मनाला लागल्यासारखं थोडक्यात. एका बाबांबद्दलची प्रतिक्रिया जी काय असेल ती आपल्याला स्पष्ट बघायला मिळाली.
वा वा.
सगळ्यांचे मिळून टीमवर्क एकदम छान, एक नंबर.
त्याच्यामध्ये मग बरेचसा असा सीन आहे ज्याच्यामध्ये आम्ही सस्पेन्स आहे, का तो वाघ दाख वाघ आहे शेवटी मी सांग सांगतो तुम्हाला, वाघाची त्यात एक गोष्ट आहे.
बरं.
नंतर वाघ आणि बाप आणि मुलगा ह्याच्यामधला पण संघर्षामध्ये दाखवण्यात आलेला आहे.
अरे वा वा.
मग त्यामध्ये काय घडतं ते तुम्हाला नाटक झाल्यानंतर कळेलच.
अगदी अगदी. आता वाघ प्रत्यक्षात बघायला मिळणार आहे की फक्त अंदाज येणार आहे आपल्याला नाटक बघितल्यावर <laughs> कळेलच. तालिमींची मजा आणि गंमत कशी होती?
खूप छान झालं आहे, कारण आम्ही तरुण मुलं प सगळे एकत्र येऊन करतोय. त्याच्यानंतर म्हणजे आम्हाला थोड्या अडचणी आल्यात, कारण तरुण मुलं नाटक करतात बोलल्यावरती बऱ्याचशा अडचणी आहे, कसं नाटक करायचं, कसं घडवायचं, कसं उभं करायचं. पण त्यासाठी बऱ्याच जणांचं आपल्या ज्येष्ठ रंगकर्मींचं मार्गदर्शन मिळालं आहे. खूप मजा आली आहे तालीम करताना पण, कारण मलाही माझाही पहिला अनुभव आहे म्हणजे नाटक दिग्दर्शन करण्याचे.
दिग्दर्शन करायचं.
हां, याआधी एकांकिका वगैरे केल्या दिग्दर्शन, पण नाटक दिग्दर्शन करण्याचा पहिलाच अनुभव आहे.
छान छान, फर्स्ट क्लास, ओके.
चांगला प्रतिक्रिया.
पण बऱ्याच जणांची, माझ्या मित्रांची मला पण सोबत लागली त्यासाठी, त्यांनी खूप सहकार्य केलं, त्यामुळे नाटक उभं राहतं आहे आणि घडतं आहे.
अरे वा वा,
आणि माझी खूप इच्छा आहे की तरुण म्हणून की नाटक घडत राहावं.
क्या बात आहे, क्या बात आहे. नाही, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ही इच्छा असणंच अ, नाटक जिवंत ठेवतं. आणि आता बघूया रसिकांना काय वाटतंय. आपण आता लगेच नाटक सुरू होणार आहे, काही क्षणातच सगळे येतील आणि मग रसिकांच्या प्रतिक्रिया बघायला मिळतीलच.
येस
तुम्हाला, तुमच्या चमूला, अख्ख्या टीमला, तुमच्या सगळ्या सपोर्टर्सना खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही प्रेक्षक म्हणून नाट्यगृहात बसून वाट बघतोय प्रयोगाची. खूप धन्यवाद.
येस, धन्यवाद सर.
तेव्हा मी भरत्याला म्हटलं, भरत्या तुझी चांदणी अंगात उतरली ना.